मिरजेत मागील आर्थिक वादावरून एकावर धारदार शस्त्राने वार, तरुण गंभीर जखमी. पोलीस ठाण्यात तक्रार करून परत येत असताना वाटेत अडवून जीवघेणा हल्ला. सागर तानाजी गोसावी वय वर्ष सत्तावीस याला खतीबनगर येथे रस्त्यावर दुचाकीवरून जात असताना अज्ञात हल्लेखोरांनी डोक्यावर, हातावर, दंडावर वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. गांधी चौकी पोलीस ठाण्यातून घराकडे परत जात असताना हा हल्ला झाला आहे. सागर याच्या वडिलांनी घर घेण्यासाठी दिलेले एकवीस लाख रुपये परत मागितल्याने तानाजी शंकर गोसावी वय वर्ष पंचावन्न मिरज या भंगार विक्रेत्यास मेहुणा कुमार गोसावी आणि त्याच्या नातेवाईकांनी मारहाण दमदाटी केली होती. त्यामुळे तानाजी गोसावी यांनी कीटकनाशक प्राशन केल्याने त्यांना उपचारासाठी सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. आज महात्मा गांधी पोलीस ठाण्यात दोन्ही गटांना बोलवण्यात आलं आणि त्यावेळी तानाजी गोसावी आणि कुमार गोसावी हे दोघेही कुटुंबाच्या सोबत पोलीस ठाण्यात गेले. पोलिसांच्या समोर वाद झाल्यानंतर सागर हा घराकडे दुचाकीवरून जात असताना त्याच्यावर हल्ला झालाय. प्रकाश गोसावी, पृथ्वीराज गोसावी, अर्जुन गोसावी यांनी अन्य दोघांनी मिळून सागर गोसावीवर हल्ला केल्याचा नातेवाईकांनी आरोप केला आहे.
माझं नाव तानाजी शंकर गोसावी. कुमार भरत गोसावी यांच्या आमचा विषय पैशाचा देवाणघेवाणचा लिगली आमचा व्यवहार होता. पी आय साहेबांच्या समोर आम्ही तिथं जाऊन समक्ष पी आय साहेबांच्या बरोबर बसले होते आम्ही आणि बोलणं करत होते. आणि त्यावेळेसच समोरचं बा- हे की नाही प्र- प्रकाश गोसावी आणि आम्हाला आणि ब- प्रकाशचा मुलगा करण आणि अर्जू गोसावी यांनी म- दमदाटी करून पी आय साहेबांच्या समोरच्या बाजूला असं आम्हाला हे केलं. आणि मुलगाला म्हटलं मी बाळा आई आई त्याची बहीण कुमारची तुम्ही समक्ष घेऊन या आणि ते अ, दा साहेबासमोर उभं करून तुम्ही बोलणं करा म्हणून मी मुलाला मी पाठवून दिलं. आणि मुलाला पाठवून दिल्यानंतर मुलगा आईला घ्यायला गेला आणि ती समोर गेल्यानंतर पोराला मारलं या लोकांनी. आणि त्यामध्ये बाकीचे लोक पण पोलीस स्टेशनमध्ये दहा दहा पंधरा वीस जण होते त्यामध्ये. आणि ते कोण कोण मारले बाकीचं नाव ते, ते मुला माझा विचारून घ्या आणि मुलं माझा ॲडमिट आहे दवाखान्यामध्ये पडलं, या लोकांनी मारलं. होय, प्रकाश गोसावी तिथं होता आणि ते बाहेर गेल्यानंतर ते ब- गे- माझ्या मुलाला धरून त्यांनी मारलं आणि माझ्यावर न्याय व्हावा, माझा तुम्ही हे करावं.
माझं नाव रोहित तानाजी गोसावी, मी राहणार कृष्णाघाट रस्त्याला. सदर आमची जागाविरुद्ध थोडीफार तक्रार होती. ती समोरची पार्टी कुमार भरत गोसावी, सुमन अ, कुमार गोसावी यांनी आज सकाळी आम्हाला क काल कळण्यास आलं की पोलीस स्टेशनमध्ये हजर होणार आहेत आणि साहेबांचा फोन आला होता पोलीस स्टेशनमधून, गांधी पोलीस स्टेशनमधून. तर सदर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर ते केबिनमध्येच आमच्या धक्क्याबुक्क्या थोड्याफार झाल्या, साहेबांच्या समोर झालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, ते आमचे डॉक्युमेंट्स आणायला गेलतो, सागरला पाठवून दिलतो घरी, त्याच कारणास त्यांनी पुढचं जे काही घटना झालेल्या आहेत सागरला मारल्यात.
Bureau report, S B N Marathi, Miraj.